मी एक थोडं गणित मांडलं तिथलं. तिथले शेतकरी काय म्हणतात की आमच्याकडे पाचशे एकर असेल गावामध्ये, कोणी म्हणतं सहाशे एकर असेल, कोणी म्हणते सातशे एकर असेल. तर त्यातला मध्यमी पकडला सहाशे एकर समजा तिथं तूर आहे. आणि सध्या जे भाव आहेत, आता भाव थोडे कमी झाले आहेत, परंतु साधारणतः आठ हजार तुम्ही जर भाव पकडला कमीत कमी, म्हणजे आपण पकडला फक्त गणित मानतोय, तर त्या गावामध्ये किती पैसे आले असतील? समजा सहाशे एकर एरिया आहे आणि आठ क्विंटल जर सरासरी पडतात, कारण तिथला एकही शेतकरी सांगत नाही की मला दहा क्विंटलच्या खाली येईल म्हणून. सगळे म्हणतात दहा क्विंटलच्या वर गोदावरीचं उत्पादन येईल, पण आपण सरासरी त्या गावाची आठ एक क्विंटल पकडली एकरी, त्याची होतात चार हजार आठशे क्विंटल. ही समजा आठ हजारांनी भाव पकडला तर त्या गावामध्ये आज तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख फक्त तुरीमधून मिळाले. बघा किती पोटेन्शियल आहे. म्हणजे तुमचा ऊसाचा उत्पादन खर्च जास्त आहे, त्या ऊसाच्या नफ्यापेक्षाही तुरीचा तुमचा नफा जास्त आहे. आणि काही शेतकऱ्यांनी यातले असे आहेत की या तुरीमध्ये त्यांनी सोयाबीनचं आंतरपीक करून घेतलं आहे, त्यांचं तर ते एक लाखाच्या वर चाललंय उत्पन्न.
वरती चाललंय.
म्हणजे कुठलाही शेतकरी तिथला नाही की ऐंशी हजार होतील एकरी, एक लाख होतील, एक लाख दहा हजार होतील, असेच शेतकरी म्हणतायत त्यामध्ये. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठानं शोध दिलेल्या तुरीच्या दोन जातीमुळं एका गावाची कशी अर्थक्रांती झालेली आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या गावामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे एकरवर गोदावरी हे वाण लावलेलं आहे. यापूर्वी ते मराठवाडा कृषी विद्यापीठाचंच bdn सातशे अकरा लावत होते, परंतु आता ते बागायती वाण हा गोदावरी लावलेला आहे. विशेष म्हणजे असं आहे की या गावामध्ये वेगवेगळ्या स्पेसिंगवर तुरीची लागवड केलेली आहे. वेगवेगळ्या जमिनीच्या प्रकारानुसार, म्हणजे हलकी जमीन आहे, मध्यम जमीन आहे, भारी जमीन आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे प्रयोग आपल्याला या गावामध्ये पाहायला मिळतात. आणि हे गाव म्हणजे खादगाव, पैठण तालुका आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या गावातील वेगवेगळ्या शेतकऱ्याचे आपण माहिती घेणार आहोत. त्यापैकी एक शेतकरी असे आहेत की त्यांच्याकडे पंचवीस एकरवर गोदावरी तुरीची लागवड आहे. मोठे शेतकरी आहेत. तर सुरुवातीला त्यांचं काय मत आहे या गोदावरी वाणाबद्दल तुरीच्या, त्याची आपण माहिती. आता तुमची ही जमीन भारी जमीन आहे, हां, मोठे शेतकरी आहेत, मग ही तुरीची लागवड तुम्ही काय पेरणी करून केलेली आहे का?
हो हो हो. पेरणी पण अं, रोहित पेरणी यंत्र बी बी एफ ना केलेली आहे. हो हो.
केलेली, बी बी एफचा वापर केलेला. आता किती एकर आणि कोणता वाण आहे?
माझ्याकडं पंचवीस एकर तूर पूर्ण गोदावरी.
हां, पूर्ण गोदावरी.
हो.
आणि अंतर काय?
तीन प्रकारचे अंतर आहे.
हां हां
काही ठिकाणी आठ फुटावर आहे, काही ठिकाणी जोडवळ पद्धत तीन फुटावर, मधला पंधरा फुटाचा गॅप आहे आणि काही ठिकाणी सहा फुटावर वळ पद्धत अशी
हां हां बर,
हे गोदावरी वाण आहे.
केलेली.
गोदावरी वाण.
हो, सहाशे सातशे एकर तुरीचं लागवड झालेली आहे.
किती क्षेत्र असेल गोदावरीचं तुमच्या गावामध्ये? सहाशे ते सातशे एकर, सगळीकडे गोदावरी.
हो, सगळीकडे गोदावरी. हिची पेरणी आठ बाय दीड वर केलेली, पेरणी केलेली आणि नंतर इरळणी केली.
हां
सुरुवातीला पेरल्यानंतर एक ते दीड महिन्यांना याला डी ए पीचा डोस केला, एकरी एक बॅग.
हां
आणि ज्यावेळेस फुलोऱ्यात असताना दुसरा डोस केला नऊ चोवीस चोवीसचा.
बर,
आणि फुलोऱ्यात असताना एक फवारणी केली कोरजनची, आणि ज्यावेळेस शेंग असताना एक परत फवारणी केली कोरोजनची आणि बुरशीनाशक मारलं.
हां. हे तुमचा जो उत्पादन खर्च आहे काढणीपर्यंतचा किती येईल आता?
पेरणीपासून तर उत्पादन पूर्ण शेवटपर्यंत निघेपर्यंत पंधरा ते सोळा हजार रुपये खर्च एकरी.
हं. आणि आता तुम्ही ह्याचं अपेक्षित उत्पा उत्पादन किती ठर धरलं आहे?
याचं अपेक्षित उत्पन्न बारा एकरी बारा क्विंटल.
येईल का एवढं?
हो, शंभर टक्के.
या वाण ज्यांनी शोधून काढला ते शास्त्रज्ञांनी किती सांगितलं असेल?
त्यांनी आम्हाला पंधरा क्विंटल सांगितलं होतं, एकरी पंधरा क्विंटल होईल, पण आम्ही म्हणलं आम्हाला दहा ते बारा क्विंटल झालं तरी अपेक्षित.
हां. आणि काय हमी भाव काय सध्या?
हमी भाव आठ हजार रुपये हमी भाव आहे.
किती व्हायला लागले पैसे?
एक लाख रुपये एकर उत्पन्न होत आहे समजा, एक लाख पाच हजार सहा हजार असं.
बरं, मग ऊसापेक्षा भारी दिसायला लागले.
हो, ऊसापेक्षा भारी.
हां, मग ऊसाला भारी तूर म्हणायला पाहिजे.
हो हो, ऊसाला भारीच आहे.
मामा, हे कोणता वाण आहे?
गोदावरी.
हा, किती एकरचा प्लॉट आहे हा?
यो चार एकरचा.
चार एकरचा. मोसममधला लागवड आहे का?
हा, याचं अंतर आठ फूट.
अंतर कसं आहे याचं? आठ फूट दोन ओळीमधलं.
हम्म.
मग हे टोकन केली का पेरलेली?
पेरलेली पेरलेली.
काय अपेक्षित उत्पादन तुम्हाला
आता अपेक्षित काय, गेल्या वर्षी आलं तर सातशे एकरी गोदावरी.
गोदावरीच का? आणि आता यावर्षी काय? या तर तुम्हाला काय वाटतं आहे गोदावरी वाणाविषयी?
सातशे पुढे यायला पाहिजे यावर्षी.
या वाहनाविषयी सांगायचं म्हटलं तर अं, अतिरिक्त झालेला पाऊस, या हो जास्त पाऊस होता, कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस झाला होता.
हां, यावर्षी जास्त पाऊस होता. हां हां हां,
तर जसे दुसरे वाहन उबळती तूर, या वाहनाचं वैशिष्ट्य असं आहे की किती पा पाऊस झाला तर तग धरती, मर येत नाही, मर नाही, वांज नाही, वांज पण नाही, हा प्रतिकार
म्हणजे मर येत नाही. हां हां, वाज पण नाही. म्हणजे दोन्ही रोगाला ही प्रतिकार करणार आहे. तुमच्याकडे ते जुन्या व्हरायटी होत्या लोकल स्थानिक खडका बिडका, ते सगळे शेतात शेत बसायचे.
खडका. हा हो हा शेत शेत बस.
हां
आमची एकदम काळीची जमीन आहे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास फुटापर्यंत मुरुम आहे.
हां, बर,
आणि अशा जमिनीमध्ये एवढा जर अतिरिक्त पाऊस झाला तर सगळेचे सगळे प्लॉट तुरीचे वाळायचे.
वळायचे.
तर यावेळेस आता एकही झाड तुम्ही आलेले, एकही झाड वाळलेलं नाही, काहीच नाही.
एकही झाड वळायला.
ज्या लोकांकडे, ज्या शेतकऱ्यांकडे हलकी जमीन आहे आणि पाण्याची शाश्वती नाही एक पाणी देण्याची, तर त्यांनी सातशे अकराच वापरायला पाहिजे.
हां हां हां, bdn सातशे अकरा.
हो
आणि त्यांना एखादं दुसरं पाणी द्यायची सोय सोय त्यांनी
हो, त्यांनी गोदावरीच निवडायला पाहिजे. गोदावरी हो, मध्यम आणि भारी जमीन.
निवडायला पाहिजे. फक्त मध्यम आणि भारी जमीन पाहिजे. फक्त लेट आहे थोडे.
फक्त पंधरा दिवस लेट आहे, पण पंधरा वीस टक्के उत्पन्न पण जास्त आहे.
हां, bdn सातशे अकरापेक्षा.
हो, bdn सातशे अकरापेक्षा.
बरं,
म्हणजे मागच्या वेळेस आम्हाला सातशे अकरा सात ते दहा पर्यंत होतो आम्ही, तर यावेळेस आम्हाला वाटतं की बारा एकरी बारा बारा तेराचा ॲव्हरेज एकरी आमच्या हिशोबाने आठ हजार हमी भाव जरी पकडला आम्ही तरी आम्हाला जवळजवळ एक लाख रुपयापर्यंत आम्ही उत्पन्न.
हां, किती पैसे होतील? हां, bdn सातशे अकरा पण तुमच्या गावामध्ये लावत होते पूर्वी, आता ते सगळे शिफ्ट तुमच्या गोदावरीकडे झाले.
हो, गोदावरी करतात.
तर ह्या दोन्ही वारामध्ये काय फरक आहे का?
गोदावरी वाण हे थोडं पंधरा दिवस लेट होतं.
हां हां,
जी bdn सातशे अकरा ती आरली व्हरायटी ती अगोदर येते.
ती कोरडवाहूसाठी आणि हलक्या जमिनीसाठी
हलक्या जमिनीची हे बागायतीसाठी वाण चांगलं आहे गोदावरी.
मध्यम आणि भारी जमीन.
हा, मध्यम आणि भारी जमीन.
हा, आणखी हे जे एक दोन गुण आहेत दोन्ही व्हरायटीचे, कोणते गुण आहेत ते?
हिचे जे गुण आहे, हिला फळ फांद्या जास्त लागतात. तुरी कट न करता फळ फांद्या जास्त लागतात, एक समान शेंगा लागतात.
हम्म,
आणि प्रत्येक शेंगामध्ये चार दाण्याच्या पुढे दाणा, तीन दाण्याची शेंगच नाही, चार दाणे पाच दाणे अशी शेंग आहे.
बर,
आणि पांढरा शुभ्र कलर आहे.
बियाचा.
हो, बियाचा पांढरा.
या शेतकऱ्यानं जोडवळ पद्धत तुरीची घेतलेली आहे आणि मध्ये जो प मधला पट्टामध्ये आहे त्यामध्ये सोयाबीन घेतलेलं आहे.
हे जे मालक जे आहेत शेतकरी ते सध्या नाहीत, पण त्यांचे चुलते आहेत त्यांचे.
याची लागवड पद्धत मधलं तीन फुटाचं अंतर आहे आणि दोन तासामध्ये दहा फुटाचं अंतर आहे.
हम्म बर,
तर दहा फुटाच्या अंतरमध्ये सोयाबीन घेतलं होतं आमच्या.
म्हणजे हा पट्टा तुमचा सोयाबीनचा आहे.
हो सर, हो हो.
किती ओळ्या होत्या?
तर त्याच्या पाच वळी होत्या सोयाबीनच्या.
पाच ओळ्या होत्या.
हा
आणि आता हा तुम्ही इकडे पाहू शकता की ही, ही तीन फुटाचं अंतर आहे.
हां मध्ये एका तासामध्ये आहे ना, एक तास मुगाचं घेतलं.
काय मध्ये मुगाचं घेतलं होतं.
हो.
आता मला सांगा मूग किती झाला आणि सोयाबीन
हम्म. मूग समजा एकरी एक क्विंटल मूग झाला त्यात, आणि समजा सोयाबीन एकरी आठ क्विंटल झालं सर, आठ क्विंटल.
आणि तूर आठ क्विंटल, बापरे.
हा, आणि सोयाबीन आणखी तसंच विकलं पण नाही आहे, भाव कमी.
आणि आता तूर बरं, आणि तूर किती येईल
आणि तूर कमीत कमी आठ एकरी व्हायला पाहिजे असा आमचा अंदाज आहे, कमीत कमी. हा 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 नाही, हे बेनिफिट आहेच ना, पण त्याला मॅन पॉवर लागते सर.
अंदाज कमीत कमी? मग ज्यांनी निखळ तूर घेतलेली त्याच्यापेक्षा ही भा- भारी ठरले, मॅन पावर लागते.
मॅन पॉवर घरचे त्यांचे करणारे असल्यामुळं ते करू शकत.
हां, आंतरपिकाचा फायदा असा आहे की आपल्याकडे वातावरणाचा फटका नेहमी बसतो.
हां हा हा पण त्यावेळेस ते पुरतं ना मग.
मग कुठलं ना कुठलं पीक तुमच्या हातात राहतं.
हा, एक एक पीक तरी हातात आलं तर परवडतं सर.
समजा लेट ह्याच्यामध्ये तुम्हाला पाऊसच पडला नाही, तुरीला पाणी देता आलं नाही, तूर तेवढं उत्पादन नाही, तोपर्यंत तुमचं सोयाबीन निघून गेलेलं असतं.
हा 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 नाही देता आलं तर सोयाबीन निघून, हा निघून जातं, बरोबर.
तर हा फायदा त्याच्यामध्ये.
आता तुमचा आहे.
गावामध्ये निखळ तूर आणि आंतरपिकाची तूर किती प्रमाण असेल?
आमच्याकड सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आंतरपीक घेतलेली तूर आहे.
बरं,
दहा फूट जोडवळ केलेली, तीन फूट चार फूट आणि मध्ये दहा फूट ते बारा फूट अंतर ठेवून सोयाबीन काढले. एकरी आठ क्विंटल सोयाबीन आतापर्यंत काढलेलं आहे.
आणि सुरुवातीला तूर फार हळूहळू वाढते, तोपर्यंत तुमचं सोयाबीन निघून जाते, मूग निघून जाते, उडीद निघून जाते.
वाळून सोयाबीन निघून येत. हो, पाणी एकच पाणी दिले.
त्याला पाणी का दिलेलं आहे का तुम्ही? गोदावरी किती वर्षापासून घेत आहे?
माझं पहिलंच वर्ष आहे गोदावरी.
पहिलेच वर्षी.
हो, ती खूप तीन चार वर्षे घेतलेले सलग पीक ते.
आणि bdn सातशे अकरा सलग पीक घेतलेले.
हो
मला आता सांगा, bdn सातशे अकरा हा कोरडवाहू वाण आहे, हां, आणि हा जो गोदावरी आहे तो बागायतीसाठी आहे.
हो हो बरोबर.
दोन्हीचे दाणे पांढरे आहेत, हां.
हो हो.
तर bdn सातशे अकराचे तुम्हाला एकरी काय ॲव्हरेज बसलं होतं?
bdn सातशे अकराचं सात ते आठ क्विंटलपर्यंत मला ॲव्हरेज बसत होतं, कारण माझे क्षेत्र जास्त असल्यामुळं नियोजनात थोडंफार हे होत होतं, पण ह्यावेळेस नियोजन कटिबद्ध केलं होतं मी.
बरं, हां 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 नियोजन कर, हो हां, बरं बरं.
याला एक ड्रिचिंग पण केली होती साहेब मी.
आता काय अपेक्षित तुम्हाला उत्पन्न?
कमीत कमी दहा क्विंटलची अपेक्षा आहे याला.
नाही नाही, तुम्ही जर ही पाहिले शेंगा शेंगा पाहिल्या तुम्ही तर निश्चित हे जे सांगतायत ते दहा क्विंटलपेक्षा कमी होणारच नाही.
हां हां दहा क्विंटल
समजा आठ हजार भावाला किती झाले पैसे?
आठ एकरी का?
हां, म्हणजे ऐंशी हजार झाले.
हां, मला वाटलं दहा हो, ऐंशी हजार.
म्हणजे एकरी दहा क्विंटल निघाला तुमचं आणि आठचा जरी भाव कमी कमी भेटला तर ऐंशी हजार, म्हणजे तुम्हाला ऊसापेक्षाही जास्त नफा देणार का पीक आहे ऊसापेक्षा.
ऐंशी हजार आहे ना, आहे ना, हो आहे, हो बरोबर.
आणि हे हे तुम्ही मोसंबीमध्ये लावले काही?
हो, मोसंबी इथं मोसंबी एवढे एक तीन एकरमध्ये मोसंबीमध्ये केलेलं आहे आणि बाकीचं सलग.
हां, सलग आहे. तर तुम्ही काय फवारण्या वगैरे घेतल्या होत्या?
हो, तीन आमच्या तीन फवारण्या झाल्या पूर्ण पीक हातापर्यंत हातात येईपर्यंत.
हो, कोणत्या कोणत्या कधी झाल्या?
मग सुरुवातीला आम्ही काय केलं, उगवणीच्या नंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांना क्लोरोपायरीफॉस बावीस तीन आणि त्यावेळेस एकोणावीस एकोणावीस घेतलं होतं.
हां हां, बरं.
त्याची एक फवारणी घेतली.
हां
त्यानंतर आम्ही ज्यावेळेस गुंडी अवस्था असते पिकाची, हा, तर त्या गुंडी अवस्थेत आम्ही बारा एकसष्ट झिरो आणि इमॅमॅक्टिन बेन्झोइट घेतलं होतं आणि त्यात पण एक बुरशीनाशक घेतलं होतं साफ.
हां हां सगळ्यात प्रॉपर स्टेजला फवारणी होती. हां हां बर बर साफ.
हो, मग तो स्प्रे झाल्याच्या नंतर आम्ही वादी अवस्था ज्यावेळेस फुल झाल्याच्या नंतर फुलगळ झाल्याच्या नंतर वादी अवस्था आली, त्या वादी अवस्थेत आम्ही कोराजन आणि एक बुरशीनाशक आणि झिरो बावन्न चौतीस असं कॉम्बिनेशनचा स्प्रे घेतला होता.
हां बर हां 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 बर बर
आता याला याच्यात माणूस जात नव्हता.
हां
आम्ही पहिला स्प्रे माणसाने केला, दुसरा स्प्रे माणसानेच केला आणि तिसरा स्प्रे ड्रोनना केला.
हां आपण खाली जरा पाहू, ही जमीन कशी आहे तुमची?
ही एकदम हलकी जमीन आहे. या मुरमाड चुनखड्याचं प्रमाण बी भरपूर प्रमाणात आहे आणि मुरमाड जमीन आहे.
त्यात चुनखडी पण हां हां बर. आणि हे तुमचं पाठीमागं हे दिसतंय, दा डाळिंब दिसतंय लागवड.
हो, डाळिंब लागवड आहे.
आता इथली लागवड पद्धत कशी दाखवा जरा थोडं.
तर साहेब ही लागवड आहे का वळ पद्धत आहे. ही तीन तीन फुटावरती लागवड केलेली हिची.
जा दाखवा दाखवा मध्ये जाऊन. हां
तीन फुटावरती लागवड केलेली, वळ पद्धत पेरलेली.
हां दोन वेळेमध्ये तीन फूट आहे.
दोन, हो हो तीन.
हां आणि अलीकडे किती सोडलं, पलीकडे किती सोडले
आणि हे पूर्ण अंतर आहे पंधरा फूट आहे, म्हणजे हे आठ फूट अंतर सोडलेलं आहे या डाळिंबचं आणि याचं आठ आणि त्या तासाचं पुन्हा आठ, म्हणजे हे जवळपास सोळा फूट अंतर ह्या तासाचं आणि त्या तासाचं आहे.
मतलब म्हणजे द हां हां बर बर. आता हे एवढी हलकी जमीन आहे तुमची, तरी तुम्ही तुमची गोदावरीच वाण आहे ना?
हो हो, गोदावरी स टोटल गोदावरी साहेब माझ्याकडे दुसरी.
हां बघा आता एवढा म्हणजे मध्ये मोठा स्पेस असून सुद्धा दोन्ही म्हणजे मिळले आहे स्पेस.
हो हो हो,
किती ह्याच्यामध्ये किती तुम्हाला अपेक्षित आहे उत्पादन?
नऊ क्विंटलचं अपेक्षित आहे उत्पन्न.
फक्त आता हलक्या जमिनीमध्ये आपण गोदावरी रिकमेंड करत नाही, म्हणजे लागवड करू नका म्हणून सांगतो, तरी तुम्ही केलेली तरी तुम्हाला नऊ क्विंटल होईल.
हो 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 हो, होईल शंभर टक्के.
मग ह्याला काय पाणी सोय आहे का ह्याला?
हो, हिला ड्रीप केलेलं होतं, पाणी ठिबकनं दिलेलं होतं.
हां किती द्या दिले ते?
हिला एक चार पाच वेळेस ड्रीपनं पाणी दिलं. माझ्यापेक्षा बी ज्या लोकांकडे कमी क्षेत्र आहे, दोन तीन एकरवाली, माझ्यापेक्षा बी प्लॉट त्यांचे आत एकदम भारी प्लॉट.
हां हां चांगले आहेत. आता ह्याची कापणी काढणी कसं करणार आहे तुम्ही?
आता ही कापणी आम्ही काही शेतकरी हार्वेस्टर ना करणार आहे, पण आम्ही जनावराला भूस लागते त्यामुळे आम्ही लेबरनाच काढणार.
हां काय खर्च काय येतो जरा मजुराचा?
मजुराचा एक करी चार हजार रुपये खर्च येतो याला काढणी तयार करून देणे. आणि ज्यावेळेस उपनेरसाठी एका पोते शंभर किलोला चार किलो तूर द्यावं लागतं.
द्यावं लागते भाडं म्हणून.
हो, द्यावं
हार्वेस्टरचे काय भाव काय सध्या चांगले?
हार्वेस्टरचे भाव सत्तावीसशे पर्यंत एकरी
सत्तावीसशे पर्यंत सांगते ते.
सत्तावीसशे एकर आहे. परवडत आहे का मग ते?
परवडतं. फक्त त्यात प्रॉब्लेम असा आहे की त्यात थोडासा हिरवा दाणा येतो.
मग
लागतं.
आता तुमच्याकडे सध्या यावर्षीची तूर क्षेत्र पाहता पुढल्या वर्षी किती होईल आणि आजूबाजूच्या गावात काय परिणाम होईल का
आजूबाजूच्या गावात आमच्या गावातलं क्षेत्र आज जरी सहाशे सातशे पुढे हजार ते बाराशे एकर क्षेत्र आमच्या गावामध्ये होणार.
पुढल्या वर्षी?
हो, पुढल्या वर्षी कापूस राहणार नाही आमच्या गावामध्ये. नाही नाही, कापसाचं जास्त लावण्यापासून ते वेचणीपर्यंत जास्त खर्च आहे कापसाचा.
कापूस राहणार नाही. कापूस का राहणार नाही? बरं.
आणि हे याला टायमिंगच मजूरला थोडं मजूर लागतं, पण उत्पन्न जास्त आहे कापसापेक्षा.
हां फक्त वेळेवर फवारण्या खतं वगैरे द्यायला पाहिजे.
या दोन फवारणी वेळेवर पाणी एकच पाणी दिलेलं आहे.
याला पाणी का दिलेलं आहे का तुम्ही? एकच पाणी दिलेलं आहे.
हो,
आणि हे जी पानं सगळी पडलेली आहेत खाली एकदम
आता याची बेवड चांगली होणार ना. आता तुरीचे पान पूर्ण पानं पडले ना, हो, खत तयार होणार.
बेवड खत तयार होईल त्याचं. म्हणजे आता इतर जे शेतकरी आहेत जे की गावरान तूर घेतात किंवा तूर घेतच नाही, त्याच्यासाठी काय तुमचा संदेश राहील?
आमचं म्हणणं आहे, जे शेतकरी कापूस बाकी उत्पन्न घेतल्यापेक्षा तूर जर घेतली, गोदावरीच वाण घेतलं तर सगळ्या शेतकऱ्याला समृद्धी आणणार पीक म्हणजे गोदावरी.
हां, त्या दिवशी शास्त्रज्ञ आलते मराठवाडा कृषी विद्यापीठाचे, डॉक्टर पाटील आलते, डॉक्टर पवार आलते, त्यांचं काय मत आलं याच्या तूर तुमच्या गावाची तूर पाहिल्यानंतर?
हो, आमच्या गावातली तूर पाहिलं त्यांचं इतकं मन भरून गेलं, ते म्हणजे सगळी समृद्धी शेतकऱ्याला येणार आहे म्हणे, आनंदी आनंदी शेतकरी राहणार आहे म्हणे.
डॉक्टर डी के पाटील आणि त्यांची टीम यांनी खरंच फार समाजोपयोगी काम केलेलं आहे. हे दोन जे वाण काढलेले आहेत एकदम चांगले वाण आहेत, चांगलं उत्पादन देणारे आहेत आणि सरळ वाण आहेत. हे ह्याचं बियाणं पकडून तुम्ही पुढल्या वर्षी लावू शकता. त्यामुळे शेतकरी बरेचसे विचारणा होतात की आम्हाला बियाणं मिळेल का, बियाणं मिळेल का. एक तर ह्याचं बी जे सीड प्रोडक्शन आहे, बीज उत्पादन आहे, ते महाबीज करतं, म्हणजे विद्यापीठाकडून ब्रीडर सीड घेऊन त्याचं पिशवीमध्ये आणण्याचं काम, बीज उत्पादन करण्याचं काम महाबीज हे करतं आणि गोदावरी नावानेच ते विकतात. तुम्हाला कुठल्याही कृषी सेवा केंद्रावर ते मिळेल किंवा ज्या शेतकऱ्याकडे गोदावरी वाण लावलेला आहे त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ते बियाणं घेऊन तुम्ही लावू शकता. माझ्या समवेत ज्या शास्त्रज्ञांनी bdn सातशे अकरा आणि गोदावरी या पांढऱ्या दाण्याच्या तुरीच्या व्हरायटी शोधून काढलेल्या आहेत ते डॉक्टर डी के पाटील आहेत. गोदावरी आणि bdn सातशे अकरा याचे काय वैशिष्ट्य आहेत, ते कोणत्या भागातील शेतकऱ्यांनी घेतले पाहिजेत किंवा कोणत्या जमिनीच्या प्रकारानुसार घेतले पाहिजेत याची पण माहिती घेणार आहोत. पाटील साहेब, मी नुकताच आता पैठण तालुक्यातील खातगाव येथे गेलो होतो, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्या गावामध्ये जवळपास सहाशे एकर एरियावर godawari tur आहे आणि ते शेतकरी अत्यंत खुश आहेत. तुम्ही पण व्हिजिट केली होती, काय मत आहे तुमचं त्याच्याविषयी?
हो हो. ॲक्च्युली आम्ही खातगाव इथे आपण गोदावरी जे वाण दिलेलं होतं प्रात्यक्षिक, आणि ते बघण्यासाठी आपण गेलो होतो.
हां हां हां
आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर तिथल्या खातगावच्या शेतकऱ्यांनी म्हणजे वेगवेगळ्या अंतरावरती असेल, जोडओळ असेल, सिंगल ओळ असेल किंवा कटिंग केलेलं असेल, असे वेगवेगळ्या प्रकारे जवळपास पूर्ण गावामध्ये पाचशे ते सातशे एकरवरती आपलं गोदावरी वाण घेतलं होतं.
हां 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 हां
पूर्वी ते सातशे अकरा घेत होते, परंतु त्यांच्याकडे कसं आहे की पाण्याची उपलब्धता असल्यामुळे आपण त्या ठिकाणी गोदावरी वाण दिलेले आहे.
हां
आणि गोदावरी वाणाचं वैशिष्ट्य आहे की ती पाणी आणि याला खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देते, कारण त्याचा जो प्लॅन टाईप आहे, फांदे फुटणे असतील किंवा हे असतील तर ते सातशे अकरापेक्षा त्याचं चांगलं असल्यामुळे तर पाण्याला चांगला रिस्पॉन्स देऊन उत्पन्न निश्चितच आपलं चौदा पंधरा क्विंटलच्या वरती जात असतं.
हां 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 हां
जसं की मागच्या वर्षी आपण बघितलं तर करमाळ्यामध्ये जवळपास हायेस्ट अठरा पॉईंट वीस क्विंटल प्रति एकर इतकं उत्पन्न आपल्याला मिळालेलं आहे.
बर
तर आपण हे दोन्ही वाण सातशे अकरा आणि गोदावरी दोन्ही वाण आपले हे पांढरे आहेत.
हां हां
तर पांढऱ्याच्यासाठी आपलं आहे की जो मराठवाड्याचा जास्तीत जास्त क्षेत्र जे आहे तर हे सगळ्यात पांढरं दाण्याचं प्रेफर केलं जातं.
हां हां
आणि हा क्षेत्र कोरडवाहू असल्यामुळे आपण सातशे अकरा पूर्वी काढलेलं होतं, परंतु जसे याच्यामध्ये आपल्याला पैसे मिळू लागले, तुरीमध्ये क्विंटल मागे दरही चांगले मिळू लागले, त्याच्यामुळे शेतकरी काय करू लागले की याला इनपुट देऊ लागले.
हां हां तुरीमध्ये हं.
म्हणून मग आपण पुढे मग दोन हजार एकवीस साली गोदावरी हे वाण काढलेलं आहे.
हं. हं. हे जे खातगाव आहे या गावामध्ये पूर्वी दोन तीन वर्ष त्यांनी bdn सातशे अकरा घेतलं आणि त्यांना उत्पादन पण त्यांनी चांगलं काढले, आठ ते दहा क्विंटलपर्यंत एकरी त्यांनी काढले.
हो,
आता ते नंतर त्यांच्याकडे पाण्याची सुविधा झाल्यामुळं आता ते बागायतीवर शिफ्ट झाले, म्हणजे बागायती तुरीवर, म्हणजे गोदावरीवर. bdn सातशे अकरा या व्हरायटीवर ते पण खुश आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त खुश ते आहेत गोदावरीवर, कारण गोदावरीचं उत्पादन लेवल जे आहे ते bdn सातशे अकरापेक्षा चांगली आहे, जास्त आहे.
चांगली आहे. होय.
bdn सातशे अकरा आणि गोदावरी याच्यामध्ये काय फरक आहे?
bdn सातशे अकरा ही जवळपास एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये येते.
हां
म्हणजे जर आपल्याकडे पाण्याची सोय नसेल, हलकी तर मध्यम जमीन असेल तर अशा ठिकाणी आपण जर सातशे अकरा टाकली तर त्याला आपल्याला काही ना काही उत्पन्न मिळणार आहे.
हां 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 बर.
परंतु जर समजा गोदावरी ही तिच्यापेक्षा दहा ते पंधरा दिवस उशिरा येते आणि गोदावरी जर समजा हलक्या ते मध्यम जमिनीत आपण टाकलं आणि पाण्याची जर सोय नसेल तर मग आपल्यामध्ये की उत्पादनामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट येते.
हां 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 बर.
म्हणून ज्या ठिकाणी कमीत कमी एक पाणी किंवा दोन पाणी, फार आपल्याला पाणी लागत नाही याला, एक किंवा दोन पाण्याची सोय असेल त्या ठिकाणी आपण हमखास गोदावरी गेलं पाहिजे.
हां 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 बर.
किंवा आपली जर जमीन भारी असेल तरी आपण गोदावरीचा विचार करण्यास हरकत नाही.
हां बर.
परंतु आपली हलकी तर मध्यम जमीन असेल तर मग आपण सातशे अकराकडे जावं.
बर.
सातशे अकरा ही दहा ते पंधरा दिवस लवकर येते, म्हणजे कमी पाणी असेल तर त्याला ती तग धरू शकते.
बर. गावाची गावाचं अर्थकारण या तुरीमुळे, गोदावरी वाणामुळे बदलायला लागले, हे फार महत्वाचं आहे.
बदलू.
आणि त्या बियाणाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता प्रश्न तोच आहे की आम्हाला बियाणं कुठे मिळेल, तर काय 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 सोर्सेस असतील?
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणाहून आपण अठरा मे नंतर बियाणे विक्री करत असतो.
हां हां हां
तेच बियाणं आपल्याला संभाजीनगरमध्ये मिळू शकतं किंवा जेही आपले केंद्र आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तर त्या ठिकाणी सुद्धा आपण विक्रीची सोय करत असतो.
हां म्हणजे का कृषी महाविद्यालय आहेत, काय संशोधन केंद्र आहेत?
संशोधन केंद्र आहेत, नांदेड आहे, लातूर आहे, कृषी विज्ञान केंद्र आहे, तर ह्या ठिकाणी सुद्धा आपण विक्रीची व्यवस्था करत असतो.
हां हां
परंतु हे सगळं काय आपण शेतकऱ्यांना पुरवू शकत नाही. तर त्याच्यानंतर मग दुसरा सोर्स जो आहे तो सगळ्यात मोठा सोर्स म्हणजे महाबीज.
हां हां हां
तर महाबीजचं सुद्धा बियाणं आपणच त्यांना दिलेलं असतं, त्याच्यापासूनच त्यांनी पुढे वाढवून ते विक्रीसाठी पॅकिंग करून विक्रीसाठी आणत असतात.
हां वाढवलेलं, हां पॅकिंग करून, हां
तर त्यांच्याकडून आपल्याला घेता येईल. परंतु कसं आहे की जर समजा एवढं करून आपल्याला मिळत नसेल किंवा जर लांब पडत असेल तर मग आपण जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून जरी घेतलं तरी आपल्याला चालू शकतं.
हां हां हां
कारण तीन वर्षापर्यंत आपण याचं बियाणं वापरलं त्या पिशवीतलं जे एकदा लावलं शेतकऱ्यांनी तर ते तीन वर्षापर्यंत आपण वापरलं तर त्याला काही हरकत नाही, आपण ते सुद्धा आपण वापरू शकतो.
पिशवीतला, हां हां हरकत नाही.
जर आपल्याला हे दोन्ही पर्यायामधून जर मिळत नसेल तर आपण तोही पर्याय आपल्याला याच्यामध्ये घेता येतो.
हां बर. आणि काही तुमच्या कृषी विद्यापीठानं प्रायव्हेट जे बीजोत्पादक कंपन्या आहेत त्यांच्याबरोबर करार केले एफ एफ पी ओला दिलेले, परंतु काही सीड कंपन्या.
एफ पी ओमध्ये सुद्धा आपण बऱ्याच कंपन्यांशी करार केले. हो, सीड कंपन्यांना सुद्धा आपण केलेलं आहे सर.